एक्झिट पोलच्या अंदाजानुसार माढा लोकसभा मतदारसंघात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे धैर्यशील मोहिते पाटील हे आघाडीवर असून भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर हे पिछाडीवर आहेत. माढ्यातील निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं, मात्र माढ्यात भाजपला धक्का बसल्याचं दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या सातव्या टप्प्यातील मतदान पार पडल्यानंतर विविध संस्थांचे मतदानानंतरचे एक्झिट पोल जाहीर झाले. त्यात अंदाजानुसार माढ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे धैर्यशील मोहिते पाटील आघाडीवर असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. माढ्यात भाजपकडून निवडणूक लढवण्यासाठी धैर्यशील मोहिते पाटील इच्छुक होते, मात्र भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना तिकीट दिलं होतं. मोहिते पाटील यांनी भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत माढ्यातून निवडणूक लढवली होती. मोहिते पाटील यांच्या खेळीमुळे माढ्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले होते. त्यात सर्वाधिक चर्चेतील माढ्यात मोहिते पाटील हे आघाडीवर असल्याचा अंदाज पोलनुसार वर्तवण्यात आला आहे.